नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, काल महामानव प्रज्ञा सूर्य भारतरत्न घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना श्रद्धांजली वाहण्याकरता ChaityaBhumi वर जो महासागर जमला होता, लाखोंचा महासागर, तो आपण सगळ्यांनी बघितलेलाच आहे. तिथे त्यांना आदरांजली वाहण्यासाठी, मानवंदना देण्यासाठी नवीन मुख्यमंत्री DevendraFadanvis, EknathShinde, अजितदादा पवार हे देखील उपस्थित होते. आणि त्यानंतर PrakashAmbedkar, होय, वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा, यांची संध्याकाळी सभा झाली ChaityaBhumi वरून. आणि ती सभा बघताना माझ्या एक लक्षात आलं, PrakashAmbedkar यांचे भाषण झालं, त्यांचे सुपुत्र सुजात आंबेडकर यांचे भाषण झालं आणि ते सगळं ऐकल्यानंतर एक लक्षात आलं की नक्कीच म्हणजे आपण किती नाकारत असलो तरी आंबेडकरवादी, परिवर्तनवादी किंवा संविधानवादी लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम विरोधकांनी नक्कीच केलेलं आहे. होय, PrakashAmbedkar 19च्या निवडणुकीमध्ये जो जलवा दाखवला होता वंचित बहुजन आघाडीने, तो जलवा कमी होतोय हे मान्य करायलाच हवे. आणि याचं कारण काय आहे त्याबद्दल मी चर्चा करणार आहे. तसेच काल PrakashAmbedkar यांनी समर्थकांचे कसे कान टोचले, त्यांनी देखील कान टोचले, सुजात आंबेडकर यांनी देखील कान टोचले. आणि बघूयात यातून तरी पुन्हा एकदा चळवळ जोर धरते काय किंवा चळवळ पुन्हा नव्या जोमाने वाढते काय, बघण्याची गोष्ट आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता येऊ घातल्या आहेत आणि त्याकरता नक्कीच सगळ्यांनी पुन्हा कंबर कसली पाहिजे, निराश न होता किंवा आपल्या विचारांशी प्रतारणा न करता. काल बोलताना PrakashAmbedkar यांनी स्पष्ट सांगितलं की तुम्ही शिकले, डिग्र्या घेतल्या, होय, तरुणांना ते बोलत होते, संबोधत होते, तुम्ही शिकले, डिग्र्या घेतल्या, तुम्हाला चांगल्या नोकऱ्या मिळाल्या, पण तुमचं शिक्षण हे गाईडवरून झालेलं आहे. त्यांनी उदाहरणं दिले की एखादा विद्यार्थी फक्त गाईडमधलं वाचून प्रश्नांची उत्तर देतो उत्तरपत्रिकेमध्ये आणि ती योग्य उत्तर दिले की तो पास होतो. तुम्ही खरोखर वैचारिक दृष्टीने किती प्रगल्भ झाला आहात याचा विचार करण्याची गरज आहे, हे त्यांनी नमूद केलं. तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुमच्या आता लक्षात येईल की ओबीसींचं आरक्षण हे नष्ट झालेलं आहे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो प्रचंड मोठा लढा उभारला होता, जो संघर्ष केला होता, त्यांनी कधीच स्वाभिमान सोडला नाही. हे आपण सगळे जाणतो की त्यावेळी काँग्रेसने त्यांची कशी उपेक्षा केली.
त्यांना मागे ठेवण्यासाठी कशी कारस्थानं केली किंवा त्यांनी पुढे येऊ नये म्हणून कशी कारस्थानं केली हे सगळ्यांना नवीन नाही आहे आणि पुन्हा ते सुरू आहे. मगाशी मी सांगितलं तसं की निर्भय बनो ही जी चळवळ 19च्या निवडणुकीनंतर सुरू झाली आणि आता माझ्या लक्षात येत आहे ती चळवळ जी होती ती खास परिवर्तनवादी, आंबेडकरवादी जे PrakashAmbedkar यांच्या पाठीशी उभे होते, वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी उभे होते, त्यांच्या मनात संभ्रम निर्माण करून त्यांना आघाडीकडे वळवण्यासाठी, म्हणजे काँग्रेस किंवा SharadPawar, उद्धव ठाकरे आघाडीचे जे काही प्रमुख आहेत त्या आघाडीकडे त्यांची मतं वळवण्यासाठी निर्भय बनोची स्थापना झाली होती आणि मला वाटतं त्यांना यश मिळालेलं आहे. दुसरी एक खोटी नॅरेशन संविधानाबद्दलची, त्याबद्दल मी अनेकदा व्हिडिओत बोललो आहे. पण अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आंबेडकरी समाजाचे समर्थक एकतर महाविकास आघाडीकडे गेले किंवा ह्या रागाने ते महाविकास आघाडीकडे गेले की PrakashAmbedkar हे भाजपचे हस्तक आहेत. ही जी नॅरेशन वारंवार समोर येत होती किंवा अशा पद्धतीची वक्तव्य होत होती सोशल मीडियावर इतर ठिकाणी, त्यामुळे देखील संभ्रम निर्माण झालेला आहे. आणि त्या निराशेतून देखील किंवा प्रकाश आंबेडकरांनी भारतीय जनता पार्टी साथ दिली आहे आणि ती खोटे नॅरेशन निर्माण करण्यामागचं कारण देखील हेच होतं की PrakashAmbedkar यांनी 19मध्ये जो जलवा दाखवला होता 19च्या निवडणुकीत, तो पुन्हा त्यांना करता येऊ नये आणि आंबेडकरी चळवळीतले लोक समर्थक हे महाविकास आघाडीच्या पाठीशी जावे, त्याकरता लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी 2024च्या किती नाटकं केली गेली ते देखील आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. म्हणजे हे दर्शवण्याकरता की PrakashAmbedkar यांना आघाडी करायचीच नाही आहे, आम्ही खरं तर त्यांना जागा द्यायला तयार आहोत पण ते हट्टी आहेत, ते मुद्दामच असं करता आहेत, त्यांनी दिलेल्या जागा घेतल्या नाहीत, अशी नॅरेशन केली, त्यामुळे समर्थक नाराज झाले. अशा सगळ्यांचे काल कान टोचले PrakashAmbedkar. त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही चूक करताय, तुम्ही खरोखर आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे आणि तुम्ही जर आज आदरांजली वाहिली असेल, तुम्ही जी आदरांजली वाहिली, तुम्हाला खरोखर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीबद्दल, यांच्या संघर्षाबद्दल, त्यांनी आपल्याला दिलेल्या नवीन जीवनाबद्दल, आत्मविश्वासाबद्दल विचार करण्याची गरज आहे आणि स्वतःशी प्रामाणिक राहा. तुम्ही मत देताना स्वतःशी प्रामाणिक होते काय असा स्वतःला प्रश्न विचारा, असं सांगितलेलं आहे. सुजाता आंबेडकर यांचं देखील भाषण झालं, त्यांनी देखील त्यांच्या शैलीमध्ये अतिशय सुंदर मार्गदर्शन केलं. म्हणजे ते कमी वयात प्रगल्भ आहेत हे लक्षात आलं. त्यांनी सांगितलं की चळवळीला आपण काय दिलं हे तुम्ही स्वतःला विचारलं पाहिजे. चळवळीने तुम्हाला खूप काही दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी उभारलेला लढा हा स्वाभिमानाचा होता आणि तो स्वाभिमान आम्ही सोडणार नाही.
माननीय बाळासाहेब आंबेडकर देखील स्वाभिमानाच लढत आहेत आणि स्वाभिमान याचा अर्थ काय की कुठल्याही पक्षाच्या आमिषाला बळी न पडता आपला संघर्ष पुढे चालू ठेवायचा, खास वंचितांसाठीच, आपल्या समाजासाठीच. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. याबरोबरच बाळासाहेब आंबेडकरांचा एक संदेश होता की सत्तेत जा, सत्तेत सहभागी जा. सत्तेत सहभागी होण्यासाठी आपण काय प्रयत्न करतो आहोत, आपल्या व्यक्तीला निवडून देण्याकरता आपण काय प्रयत्न करतो आहोत याचा विचार झाला पाहिजे. कालचा त्यांचं जे भाषण होतं, भावपूर्ण भाषण होतं. बाळासाहेब आंबेडकर यांचं देखील आणि सुजाता आंबेडकर यांचं देखील. त्यांनी आवाहन केलं स्वतःशी प्रामाणिक राहण्याचं, आपल्या मताची किंमत आहे आणि आपण प्रगल्भ व्हायला पाहिजे. चळवळीसाठी आपण काय देतो आहे याबद्दल गांभीर्याने विचार करायला पाहिजे आणि ही शपथ तुम्ही घेतली पाहिजे की मी प्रामाणिकपणेच स्वाभिमानाने जे जात आहेत त्यांच्या पाठीशी जाईन. बाबासाहेब आंबेडकरांचा लढा जे खरोखर पुढे नेत आहेत, जे चळवळ पुढे नेत आहेत, कुठल्याही प्रस्थापित पक्षाच्या वळचणीला न जाता किंवा सत्तेच्या आमिषाला बळी न पडता जे काम करतायत त्यांच्या पाठीशी प्रामाणिकपणे उभं राहण्याची गरज आहे. आणि माझी देखील समर्थकांना विनंती आहे की ही जी उपेक्षा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वाट्याला आली होती तीच PrakashAmbedkar यांच्या वाट्याला येऊ नये. स्वाभिमानी आहेत आणि म्हणून येऊ नये. ते सत्तेच्या वळचणीला जाऊ इच्छित नाही आहेत. त्यांना संघर्षच करायचा आहे, कारण त्यांना पुढचा धोका लक्षात आला आहे आरक्षणाबद्दलचा आणि वारंवार ते त्याबद्दलच सांगत असतात. तर आता तुम्ही विचार करण्याची गरज आहे. तुम्ही आदरांजली वाहिलीत महामानवाला, तुम्ही त्यांची कृतज्ञता बाळगलीत, तुम्ही सगळे जमता आहात, येत आहात, पण खरोखर तुम्ही चळवळीसाठी काही करता आहात काय याचा प्रत्येकानेच विचार केला पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह.